Smart Ahmednagar News.
महाबोधी महाविहार मुक्तीसाठी अकोला जिल्ह्यात धरणे आंदोलन करण्यात आले. बिहार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावे व हे बौद्ध विहार ब्राह्मणांच्या हातातून घेऊन बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे. या विहारात ज्या ट्रस्टवर पाच ब्राह्मण व चार बौद्ध भिक्षू आहेत, या ट्रस्टवर परिपूर्ण बौद्ध भिक्खू असलेच पाहिजे. त्यांच्या व्यतिरिक्त त्या बौद्ध विहारात कुठलाही ब्राह्मण हिंदू समाजाचे कोणत्याही व्यक्तीला घेता कामा नये. जसे कोणतेही हिंदूच्या मंदिरात बौद्ध भिक्खू नसतो, कुठल्याही चर्चमध्ये ख्रिश्चन समाजाच्या व्यतिरिक्त नसतो, मस्जिदमध्ये मुसलमान समाजाच्या व्यतिरिक्त नसतो, गुरुद्वारमध्ये शीख धर्माच्या व्यतिरिक्त नसतो, मग बौद्ध विहारात ब्राह्मण कसे? महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूच्या ताब्यात का नाही? श्री काशी विश्वनाथ मंदिर कायदा एकोणीसशे त्र्याऐंशी ऍक्ट आहे, ज्या कायद्यात तरतूद अशी आहे की जी व्यक्ती हिंदू नसणार त्यांना मंदिराच्या कोणत्याही समितीत सदस्य होता येणार नाही. येथे कर्मचारी देखील हिंदूच पाहिजे. कलम तीन कलम सहा दोन मध्ये तरतूद आहे. मग महाबोधी महाविहार समितीत फक्त बौद्धच का नाहीत? तिथं हिंदू ब्राह्मण कसे? हे सर्व बदलले पाहिजे. बौद्ध समाजाच्या भावना लक्षात घेऊन बौद्ध विहार परिपूर्ण बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात दिले पाहिजे. बुद्धगया येथे सुरू असलेल्या आंदोलनात बौद्ध भिक्खूच्या पूर्ण मागण्या मान्य झाल्याच पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो. भारतीय बौद्ध महासभा तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हे अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आले. या आंदोलनात आम्ही उपस्थित होतो. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट. मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी महाविहार मुक्त करा.
पूर्वीचे जे कायदे आर्टिकल तेरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची निर्मिती करत असताना आर्टिकल तेरामध्ये स्पष्ट आदेश दिलेला आहे की एकोणीसशे पन्नास पूर्वीचे जे कायदे होते ते आता इथून रद्द होतील. मग एकोणीसशे पन्नासच्या हा पूर्वीचा कायदा या ठिकाणी कसा काय लागू केला, हा आमचा एक या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला आमचा आमचा सवाल आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या महाबोधी महाविहारात या ठिकाणी ब्राह्मणांनी जो कब्जा मारून बसलेला आहे, त्या ठिकाणी नवची बावडी निर्माण झालेली आहे, तर ते परिपूर्ण फक्त आणि फक्त बौद्ध भिक्षूंच्या जवळ ते महाबोधी महाविहार असलं पाहिजे. या मागणीसाठी सुद्धा अनेक दिवसापासून बौद्ध भिक्षू यांचं आंदोलन महाबोधी महाविहार या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले होते आणि महाबोधी महा
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध संपूर्ण विश्वात बुद्ध धर्माचा प्रचार आणि या मातीने सिद्ध केलं आहे की हा देश फक्त भगवान बुद्धाचा आहे. तुम्ही किती बुद्धाला दाबण्याचं काम करा, पण या मातीनं या बुद्धाला वर आणण्याचं काम केलं. या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या समाज बांधवाला हे आवाहन करायचं आहे की बाबा, तुमचा पक्ष बाजूला ठेवा. ज्या पक्षात आपले दलाल भडवे असतील त्या दलाल भडव्यांना मी सांगतो, अरे.
बाबासाहेबांनी स्वतःचे लेकर मातीत घातले रे, या समाजाला बैमान होऊ नका रे. अरे भल्ले हो, आज त्याच बाबासाहेबांचा नातू महाराष्ट्रभर.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.